Shri Swami Samarth. मंडळी, मिथुन राशीच्या लोकांचं म्हातारपण कसं असतं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मिथुन रास ही राशीचक्रातली तिसरी रास असून या राशीचा स्वामी बुध ग्रह आहे आणि ही वायुतत्वाची रास आहे. या राशीत जन्मलेल्या व्यक्ती बुद्धिमान, बोलक्या, स्वतंत्र विचारांच्या आणि चंचल स्वभावाच्या असतात. या व्यक्ती बहुमुखी प्रतिभेच्या असतात आणि त्यांना नवीन गोष्टी शिकायला आवडतात. त्यांना संवाद साधायला आवडतो आणि ते सामाजिक असतात. परंतु काही वेळा अतिविचारामुळं किंवा विचारांमध्ये विसंगती असल्यामुळं त्यांना समस्यांना सामोरं जावं लागतं. मिथुन राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती वृद्धावस्थेत कशी असते, त्यांचे संततीशी नाते कसे राहते, पत्नीशी व्यवहार कसा राहतो, धार्मिक क्रियाकलाप कसे करतात, त्यांचे आरोग्य कसे राहते आणि इतर बरीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, मिथुन राशीच्या लोकांचा आहार योग्य असेल तर ते आयुष्यभर तंदुरुस्त राहतात. कधीकधी पोटाशी संबंधित तक्रारी होतात. शत्रूंविषयी बोलायचं झालं तर ते बदला घेण्याची प्रवृत्ती ठेवतात, पण उगीच गोंधळ करत नाहीत. गरज पडली तर मात्र योग्य वेळी उत्तर देतात. त्यांना सुरुवातीला म्हणजे आयुष्याच्या सुरुवातीला संघर्ष करावा लागतो, पण पंचवीस ते अठ्ठावीस वयाच्या नंतर प्रगती सुरू होते आणि मोठं यश मिळतं. साठ ते सत्तर वर्ष वय झाल्यानंतर ते थोडे विश्रांतीकडे वळतात, पण तरीही कामात रुची ठेवतात. मुलांच्या सेवाभावामुळं सुख अनुभवतात. धार्मिक प्रवास करतात. मुलं, नातवंड, सुना, जावई सगळे त्यांची सेवा करतात. त्यामुळं त्यांची वृद्धावस्था सुखी आणि समाधानकारक होते. त्यामुळं मिथुन राशीच्या लोकांचं म्हातारपण अत्यंत आनंदात जातं. वृद्ध वयात किंवा उतार वयात त्यांना कुठलाही त्रास जाणवत नाही, कारण त्यांच्यावरती त्यांच्या पत्नीचं, मुलांचं, सुनाचं, नातवंडांचं सगळ्यांचं खूप प्रेम असतं. जेवढं मिथुन राशीचे लोक तरुणपणात किंवा बालपणात त्यांच्या पूर्ण आयुष्यात इतरांना प्रेम देतात, जेवढं प्रेम करतात, त्याच्या कितीतरी पटीनं त्यांना म्हातारपणात प्रेम मिळतं. त्यांचं कुटुंब, त्यांचे सहकारी सगळेच त्यांच्यावरती मनापासून प्रेम करतात आणि त्यांची काळजी घेतात. खरं तर प्रत्येक व्यक्तीला म्हातारपणी कोणाचा तरी आधार हवा असतो, पण इथं मिथुन राशीच्या बाबतीत मात्र त्यांचं अख्खं कुटुंबच त्यांना आधार देण्यासाठी उभं असतं. त्यामुळं मिथुन राशीच्या लोकांचं म्हातारपण अत्यंत आनंदात, सुखात, समाधानात जातं. श्री स्वामी समर्थ.